नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लातूरमध्ये घर, जमीन, plot, flat, row house, bungalow व शेती व प्लॉटिंगची जमीन खरेदी विक्री करून देतो. जर मित्रांनो आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून घ्यायची असेल व आम्हाला संपर्क साधा मित्रांनो. चला तर मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी नवीन लोकेशनमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे मित्रांनो. पाहू शकता, लातूरमध्ये डीमार्टपासून अगदी जवळ असलेला सुंदर असा दोन मजली रो हाऊस बंगलो विक्रीस घेऊन आला मित्रांनो, पाहू शकता. चला तर मित्रांनो, आपल्या Maharashtra real estate YouTube चॅनलला व आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी लातूरमध्ये खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क या एस एम एस या व्हॉट्सअप कॉल करू शकता मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन प्रॉपर्टी घेऊन आहोत मित्रांनो, पाहू शकता. चला तर मित्रांनो, प्रॉपर्टीजवळ आलो, पाहू शकता. हा नवीन लोकेशनमध्ये असलेली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. असली दोन मजली प्रॉपर्टी आहे मित्रांनो. First floor one B H K आहे, सेकंड फ्लोअरला वन बी एच के आहे मित्रांनो, पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये आलो आहोत, पाहू शकता. हा पो पोर्च आहे. पोर्चमधील तुम्ही फोर व्हीलर पार्किंग पाहू शकता. सुंदर असे फोर व्हीलर पार्किंग आहे. पाण्याचे बोर आहे, पाण्याचे टँक आहे मित्रांनो, पाहू शकता. सेपरेट बोर आहे. अगदी डीमार्टपासून अगदी जवळ असला सुंदर असा रो बंगलो विक्रीस घेऊन आला मित्रांनो, पाहू शकता. चला आपण आता हॉलमध्ये जात आहोत. हॉलमधील पूर्ण सुंदर असे डोर तुम्ही पाहू शकता. सुंदर असे डोर बसवण्यात आलेले आहे व स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर स्टाईल व कलरिंगचे काम सुंदर आहे. वरती पी यू पी पण पाहू शकता. सुंदर असे पी यू पी हॉल आहे. दिशा पूर्व दिशा आहे, पाहू शकता. दक्षिण दिशा असलेले सुंदर असे रू बंगलो आहे व एंट्री करताना मध्ये पूर्व दिशा आहे, पाहू शकता. पूर्ण वास्तूनुसार बांधलेले हे रू बंगलो विक्रीस आहे मित्रांनो, पाहू शकता. हॉलच्या अगदी बाजूला व्हेंटिलेशन सोडण्यात आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हा समोरील हॉल तुम्ही पाहू शकता. जर आपल्यापैकी कोणाला प्रॉपर्टी घ्यायची असेल तर आम्हाला कॉल या एस एम एस करू शकता मित्रांनो, पाहू शकता. चला आपण आता बेडरूममध्ये आलेलो आहोत. हा मास्टर बेडरूम आहे. हा बेडरूम तुम्ही पाहू शकता. बेडरूममध्ये स्टाईल्स पण पाहू शकता. सुंदर स्टाईल. वरती नेंटल पण देण्यात आलेले आहे. भांडे वगैरे ठेवण्यासाठी नेंटल पण देण्यात आलेले पाहू शकता. चला आपण आता हा toilet bathroom, Indian toilet bathroom तुम्ही पाहू शकता. अगदी ह्या बाजूला किचन तुम्ही पाहू शकता. सुंदर असे एल टाईपचे किचन करण्यात आलेलं आहे. पूर्ण वास्तूनुसार बनण्यात आलेले किचन रूम आहे मित्रांनो, पाहू शकता. किचनची दिशा पूर्व आहे व भांडे ठेवण्यासाठी कपाटे पण आणि लेंटल पण देण्यात आलेला आहे, पाहू शकता. चला आपण आता सेकंड फ्लोअर जात आहोत. सेकंड फ्लोअर पण तुम्ही पाहू शकता. आपण आता सेकंड फ्लोअर आलो आहोत, हा पाहू शकता. हा सेकंड फ्लोअरला हॉल आहे. हा सेकंड फ्लोअरला किचन तुम्ही पाहू शकता.
हा सेकंड फ्लोअरवरतील टॉयलेट बाथरूम तुम्ही पाहू शकता. हा बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. सुंदर असे कन्स्ट्रक्शन केलेले आहे. दोन मजली बंगलो विक्रीस घेऊन आला मित्रांनो, पाहू शकता. ओनरने किंमत पंच्याऐंशी लाख रुपये सांगण्यात आलेले आहे. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगण्यात आले मित्रांनो. धन्यवाद.